नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक दुर्दैवी बातमी आहे नाशिकमधील नांदगाव तालुक्यामध्ये. नांदगावमध्ये एका शेतकऱ्यानं जे आहे ते कर्जाच्या आणि नापिकीला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं शेती पिकातील सर्व नाहीसं झाल्यामुळे शेतकऱ्यानं हे पाऊल उचललेलं आहे. नांदगाव शहरातल्या अहिल्यादेवी चौकात शनिवारी दुपारी घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडालेली आहे. एकोणतीस या तरुणाचं वय असून त्याचं नाव राहुल अशोक भोसले असं आहे.
अ, शेजारीच राहुलच्या शेजारीच आहेत ना माझी जिजामाता नावाची प्रिंटिंग प्रेस आहे. एक वाजता मला घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळेस आहेत ना त- इथं आहे ना नातेवाईक लोक जमा झालेले होते आणि राहुल बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्याकडे पण यायचं जायचं. तो कंटिन्यू टेन्शनमध्ये राहायचा. त्याला आम्ही विचारायचो की काय रे बाबा, का बरं टेन्शनमध्ये, चहा का बरं पित नाही, जेवण का बरं करत नाही, बसत का बरं नाही? तो म्हणा मला लय कर्ज झालेले, लय लोक त्रास देते. कधीही बघावा तर तो फोनवरच राहायचा आणि फोन आला की त्याचे हातपाय असे थरथर करायचे. पण त्याला लोकांचे नाव विचारले, कोणी सावकार आहे का, कोणाचे पैसे आहे का, आपण चार माणसं एकत्र येऊ, मिटिंग घेऊ, बसू. तो म्हणायचा मी सांगल सांगल. पण आज अशी खबर एका वाजता मला मिळाली की राहुलच सांगणारच माणूस आमच्यात आता राहिलेला नाही. आणि त्यांच्या कुटुंबाला प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत योग्य न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.
नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि यामुळं शेतकरी असा पवित्रा घेत असल्याचं समोर येत आहे. नांदगाववरून मारुती जगधने, वेगवान मराठी.